काही कारणामुळे पती पत्नी वेगळे होतात, एकमेकांपासून दूर राहतात. असंच एकमेकांपासून दूर झालेलं कपल अचानक एकमेकांसमोर आले. तब्बल 3 वर्षाचा विरह, इतक्या वर्षांनी पतीसमोर पाहिल्यानंतर पत्नीही इतकी उतावळी झाली की तिचा स्वतःवर कंट्रोल राहिला नाही. त्यानंतर असं काही घडलं की पतीचा मृत्यू झाला आहे. उत्तर प्रदेशातील ही धक्कादायक घटना आहे. जर तुम्ही A1 Marathi न्यूजला सबस्क्राईब केलं नसेल तर करून ठेवा. बांदा येथील बरौली गावातील शैलेंद्र कोटारिया, ज्याची पत्नी संगम गेल्या 3 वर्षापासून तिच्या माहेरी अध्रौती गावात राहत होती. तिची लहान बहीण पूनमचं लग्न होतं. या लग्नासाठी शैलेंद्र संगमच्या माहेरी आला होता. 1-2 दिवसांनी त्याला राजस्थानला जायचं होतं. 3 वर्षांनी पती भेटल्यानंतर संगमलाही त्याच्यासोबत जाण्याचा मोह आवरला नाही. तिनं त्याच्यासोबत जाण्याचा हट्ट केला, पण शैलेंद्रने तिला आणखी 3 महिने थांबायला सांगितलं. पण संगम आणि तिचं कुटुंबही यासाठी तयार नव्हतं. यावर शैलेंद्र आणि संगमच्या माहेरच्यांमध्ये वाद झाला. प्रकरण हाणामारीपर्यंत पोहोचलं. शैलेंद्रने संगमचे वडील म्हणजे त्याचे सासरे सिद्धूवालाला मारहाण केली. जावयाने सासऱ्याला लाथाबुक्क्यांनी मारलं. त्यांना वाचवण्यासाठी पूनम मध्ये पडली. शैलेंद्रने मेहुणीलाही मारहाण केली. पूनम म्हणाली, माझा दाजी दारूच्या नशेत माझ्या वडिलांना शिवीगाळ करत होता. त्यानंतर मारामारी झाली. त्याने मलाही मारलं. माझ्या बहिणीचं लग्न होऊन 3 वर्ष झाली. तो आमच्या बहिणीसोबत ठेवत नाही यावरूनच भांडण झालं. मारहाणीत सिद्धूवाला गंभीर झाला. त्याला तात्काळ बिसंडा PHमध्ये नेण्यात आलं. तिथून बांदा जिल्हा रुग्णालयात पाठवलं, पण डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केलं. मारहाणीत त्याचा मृत्यू झाला. संगमची आई विनिताने जावयाविरुद्ध गुन्हा दाखल केला. त्यानुसार त्याला अटक करण्यात आली आहे. बांदा SP Shivraj म्हणाले, बिसांडा पोलीस स्टेशन हद्दीतील बरौली गावात जावाई आणि सासऱ्यांमध्ये भांडण झाल्याची माहिती मिळाली आहे. मारामारीत सासऱ्याचा मृत्यू झाला. जावाई गेल्या 20 दिवसापासून सासरच्या घरी राहत होता. तो पत्नीला सोबत घेत नव्हता. या मुद्द्यावरून वाद झाला. आरोपी जावयाला अटक करण्यात आली आहे.